नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा या ठिकाणी आहोत आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हरीशजी केणी हे गेली 2 ते 3 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय होते आणि आता काही दिवसातच महानगरपालिकेची निवडणूक देखील आहे आणि आज त्यांनी कालच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश करण्याची काय गरज पडली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काय नाराजगी आहे यासोबत बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं आदर्श न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काय नाराजगी होती आणि काँग्रेसमध्ये तुम्ही पक्षप्रवेश केलाय, काय सांगाल?
नक्कीच, आज भारतीय जनता पार्टी आज पूर्ण गेली 10-11 वर्ष जनतेला एक विश्वास होता की मोदीजीच्या नेतृत्वामुळे ह्या देशाला चांगले दिवस येतील. म्हणजे जशी माझी भावना होती तशी जनतेची भावना होती. परंतु आज 10 ते 11 वर्षात आज आपण पाहतो देशाची आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. बेरोजगारीचे प्रश्न वाढलेले आहेत. शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण आज महाराष्ट्रात बघितलं तर एक दोन एक हजार लोकांनी वर्षभरात आत्महत्या केलेली आहे. मध्यमवर्गीय आणखी गरीब होत चाललेले आहे. उद्योगधंदे संपत चाललेले आहेत. म्हणजे जी अपेक्षा होती ती अपेक्षा एकदम वाईट परिस्थितीत देत चाललेली आहे. शेअर्स मार्केटचे आज शेअर्स मार्केट घसरत चाललेले आहे. सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत. डॉलर्सचं प्रमाण, डॉलर्सचे पण रेट वाढत चालले आहे. अशा परिस्थितीत आज जनता आहे, देशातली पूर्ण जनता त्रस्त झालेली आहे. त्यामुळे नक्कीच या जनतेला परिवर्तन पाहिजे आणि जी जनतेची नाराजी ती माझी नाराजी.
आता सर, महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि हा तुमचा पक्षप्रवेश झाल्यानंतर भाजपला धक्का मोठ्या प्रमाणात बसलेला आहे, याकडे कशा प्रकारे?
नक्कीच या ठिकाणी ह्या तालुक्यातील जनता आज तालुक्यात जशी देशाची परिस्थिती आहे तीच परिस्थिती आज तालुक्यात तुम्हाला दिसत आहे. आज पाण्याचा प्रश्न तीव्र होत चालले, टॅक्सच्या प्रश्नाला आपण निर्णय देऊ शकत नाही. आज पनवेलची रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट होत चाललेली आहे. महापालिकेचा कारभार अनागोंदी होत चाललेले आहेत. ठराविक कॉन्ट्रॅक्टरांनाच कंडिशन टाकून कामे दिलेली जात आहेत आणि जनता आज बोलत आहेत की कुंपणच शेत खाईत आहेत. अशा परिस्थितीत हे महापालिकेचे चित्र जी अपेक्षा आहे, ह्या तालुक्यातील जनतेला जी अपेक्षा आहे ती अपेक्षा हा पक्ष आहे भारतीय जनता पार्टीत म्हणजे सत्तेत खालपासून म्हणजे महापालिकेपासून राज्य असो केंद्रात असून सुद्धा जनतेच्या अपेक्षा या ठिकाणी हे करू शकत नाही. त्यामुळे नक्कीच येणारा काल हा काँग्रेसचा असणार आहे.
सर, पाहायला गेलं तुम्ही म्हणताय की बीजेपीने कुठलं कार्य काम केलेलं नाहीये, आता काँग्रेसच्या माध्यमातून कार्य होईल, हे कशा प्रकारची अपेक्षा आहे तुम्हाला, कशा प्रकारे होईल?
जनता ही प्रत्येकाला संधी देत असतो. आज जनता, आज तुम्ही बघत असतात आमदार साहेब, एखादा फेसबुक वगैरे किंवा कुठली पोस्ट केली का जनताची प्रतिक्रिया बघा, एक नाराजीची प्रतिक्रिया त्या ठिकाणी फेसबुकद्वारे आपल्या SMSद्वारे देत असतो. त्यामुळे नक्कीच ज्यावेळी संधी देत असतो जनतेला काहीतरी अपेक्षा असतो, तर ती अपेक्षा पूर्ण नाही केली तर जनता ही पर्यायी पक्ष शोधत असतो आणि ह्या तालुक्याला माझ्या वतीने पर्यायी पक्ष हा काँग्रेस, आज पुढचा पक्ष काँग्रेस दिसत आहे जनतेला. कारण ज्याप्रमाणे देशाचे नेतृत्व राहुलजी गांधीजी करत आहे, आज वोट चोरी असो किंवा भ्रष्टाचाराचे मुद्दे आज जनतेसमोर आणत आहे, त्यामुळे जनतेला अपेक्षा आहे की याचा पुढचा नेतृत्व राहुल गांधींच्या स्वरूपात या देशाला नेतृत्व मिळणार आहे आणि त्यासाठी ताकद त्यांना तर खालपासून ताकद दिली तरच वरती ताकद पोहोचत असतो. त्यामुळे नक्कीच काँग्रेस याच्या पुढे मजबूत होणार आहे.
सर, आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या विधानसभेमध्ये ते पाहायला गेलं तर विविध पक्ष आहेत, जसं आपण मागच्या पक्षामध्ये शेकापमध्ये पण होता, काँग्रेस आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे, मनसे आहे, पण आता तुम्ही काँग्रेसच पक्ष निवडण्याची पार्श्वभूमी म्हणजे काँग्रेसच का निवडला?
हा माझा एकट्याचा निर्णय नसून सर्व कार्यकर्त्यांचा आहे. कारण सर्वच पक्षाचे मला मला भेटले, मला विनंती केली सर्व पक्षाचे नेते की आमच्या पक्षात या, परंतु माझ्या कार्यकर्त्यांची सर्वांची भावना झाली का आपल्याला पुढच्या दृष्टीने काँग्रेस हा पक्षच चांगला आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची विचार विनिमय करून, कारण इतर पक्षही माझे सर्व मित्र आहेत, त्याही मला विनंती केली. ठीक आहे, आता कार्यकर्त्यांच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, त्यामुळं नक्कीच आणि भविष्यात तर दुसरे सहकार्य पक्षांची युती असणारच आहे, परंतु कार्यकर्त्यांची इच्छा खातर मी काँग्रेसमध्ये आलो.
सर, आता एक तुम्ही म्हटलात की भारतीय जनता पार्टीचे कुठलेही उपक्रम होत नाही किंवा लोकांना नाराज आहेत त्यांच्याविषयी, किंवा मग ते भारतीय जनता पार्टी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश लोक कशा प्रकारे करतात किंवा त्यांचे कार्यकर्ते शेकापचे असतील किंवा इतर पक्षाचे पक्षप्रवेश कशा विषयाने करतात?
ज्या ज्या लोकांनी पक्षप्रवेश केले आहेत त्यांची आज वाईट अवस्था आहे. ते काय आता उघड बोलू शकत नाही. आमच्यासारखा स्वाभिमान जो कार्यकर्ता आहे तो एखादा विचारधारा नाही पटली तर ते उघडपणे त्याला विरोध करतो, पक्ष सोडतो. पण काही कार्यकर्त्यांची किंवा नगरसेवकांची मजबुरी आहे का ते उघड नाराज असून पण उघड बोलू शकत नाही. पण आम्ही हा जनतेचा विचार करणारे लोक आहोत आणि हा आम्ही काय कुठल्याही पक्षात कुठल्याही पदावर गेलो का आम्ही कुठलाही कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेत नाही, कारण आमच्या वडिलांची पुण्याई आमच्या मागे आहे, त्यामुळे जनतेची सेवा करणे आमचं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करीत असतो.
सर, अजून एक इथला लोकल प्रश्न म्हणजे लोकनेते दिबा पाटील यांचं विमानतळाला नाव मिळावं म्हणून मोठे आंदोलन देखील झालेले आहेत आणि आमदारांनी सांगितलेलं आहे की जर त्यांच्या दिबा पाटलांचं नाव दिलं नाही तर मी राजीनामा देईल. आणि
ठीक आहे, त्याही जी भूमिका घेतली त्याच्याबद्दल तर मी जास्त काही बोलू शकत नाही, पण भूमिका घेतली त्या भूमिकेवर ठाम राहावे. नाव झाला तर आनंदच आहे आणि नाही झालाच तर त्याही त्यांच्या भूमिकेवर ठाम राहावं, एवढंच बोलू शकतो.
दिबा पाटलाच्या नामकरणाविषयी आपली भूमिका कशा प्रकारची असणार आहे? म्हणजे आता 30 तारखेला पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन आहे आणि एक बघायला गेलं तर सर कुठलाही विषय असेल, एक लहान मूल जन्माला आल्यानंतर त्यांचं नामकरण पहिल्यांदा होतं, नंतर त्यांचं बाकी प्रोसेस होते. पण एकदा पाहायला गेलं तर नामकरणाचा विषय बाजूलाच आहे आणि त्यांचं उद्घाटन सोहळा होतो, याकडे कशा
आज माझ्या सही पूर्ण सर्व जनतेची भावना आहे की कारण दिबा पाटलांचीच कृपाने आज ज्या खुर्चीत बसले, आमची घरं आहेत, बिल्डिंगी आहेत, आम्ही आहे ते सगळे स्वर्गीय दिबा पाटलांचीच कृपा आमच्यावर आहे. आणि त्यांची नाव, कारण त्यांचा त्यागही एवढा मोठा आहे की त्यांचं नाव ह्या विमानतळ होणे हे सर्वांचीच इच्छा आहे. आणि सरकार का लेट करतो हे कोणाला सुचत नाही, कारण दोन्ही जे सरकार आले, दोन्ही महाराष्ट्र सरकारने ठराव दिलेत, सर्व जनतेचे आंदोलन होतात, तरी पण हा उशीर का होत आहे हे मलाच कळत नाही. आणि हे नाव 30 तारखेला पंतप्रधान मोदी साहेबांनी करावं, सर्व जनतेची इच्छा आहे.
त्यासोबतच ते दिबा पाटलाच्या नावासोबत अडाणींचं नाव देखील ते चर्चेमध्ये आहे की अडाणींचं नाव देखील दिलं जाईल, याकडे कशा प्रकारे? म्हणजे अडाणीचं नाव दिलं तर काँग्रेसची आपली भूमिका कशा प्रकारे?
नक्कीच अडाणीचं नाव आले तर काँग्रेसची तर भूमिका ही विरोध आहेच, परंतु पूर्ण या जनता ह्या नावाच्या विरोधात पेटून उठेल.
एक लास्टचा सवाल असेल माझा की आता काही दिवसातच महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून आपलं कशा प्रकारचे
नक्कीच काँग्रेस हा मुळात इथे बघितला तर सुरुवातीपासून शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसचे दोन्हीच पक्ष इथं अस्तित्वात होते. आणि आज काँग्रेस हा मुळात या तालुक्यात मोठा पक्ष आहे, पण त्यांना सर्वांना विरकुटलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा एक चांगली संघटना या पक्षाची या तालुक्यात रुजू आणि नक्कीच मला आशा आहे की एक नंबरचा पक्ष हा काँग्रेस पुढच्या आगामी काळात एक नंबरचा पक्ष राहील अशी माझी अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टीचे सहकारी आपल्या सहवासात कुठले आहेत आणि कधी ते पक्षप्रवेश कधी काय होणार?
नक्कीच त्याची सुतोवाच तर आता करू शकत नाही. जसजशा निवडणुका जवळ येतील त्यानंतर नक्कीच त्याची चित्र तुम्हाला पुढे आलेला दिसेल.
नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांनी आज जी परिस्थिती चालली, पनवेल असो, राज्य असो किंवा देश असो, त्यामुळे नागरिक स्वतःच बोलतात बदल हवा, पण मतदान करून ह्या ठिकाणी हा येणारे महापालिकेत बदल घडवा, एवढीच मी ह्या पनवेल तालुक्याच्या नागरिकांना विनंती करतो.
हे होते माजी नगरसेवक हरेशजी केणी. त्यांनी नुकतंच कालच त्यांच्या वरिष्ठाच्या पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि निवडणूक जशी जवळ येईल त्याच्या भाजपचे काही पदाधिकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला असं आवाहन केलेलं आहे. आणि इथल्या लोकल मतदारांनी किंवा इथल्या नागरिकांनी योग्य तो उमेदवार पाहूनच असं वोटिंग करा असं आवाहन देखील जनतेला केलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन संदीप यादव सह अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.